नमस्कार, मी वैद्य Akalpita Dhanorkar आपलं विश्वज आयुर्वेद प्रणित आयुस्वास्थ्य या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अस्थिक्षय म्हणजे osteoporosis. तर अस्थिक्षय किंवा हाडांच्या तक्रारी, सांध्यांच्या तक्रारी ह्या आजकाल खूप प्रमाणात बघायला मिळतात. अस्थिक्षय होतो म्हणजे काय होतं की बोन मास किंवा बोन डेन्सिटी म्हणजे हाडांची घनता जी आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते आणि मग सांध्यांच्या तक्रारी किंवा हाडं दुखणं जे आहे तर ते सुरू होतं. आयुर्वेदानुसार अस्थिधातू जो आहे तर तो शरीरात धारणाचं काम करतो, शरीराला आधार देण्याचं, आकार देण्याचं काम करतो. आयुर्वेदानुसार वातदोष आणि अस्थिधातू यांचा व्यतिरेक संबंध आहे. म्हणजे काय, तर वातदोष वाढला तर अस्थिधातूंचा क्षय होतो. म्हणजेच आपल्याला अस्थिधातूंची झीज कमी करायची असेल तर वातदोष जो आहे तर तो कमी करायला हवा. तर फक्त वातदोषाचा विचार करूनही चालत नाही, तर त्याबरोबर व्याधी कुठला आहे, त्याची अवस्था काय आहे, किंवा कफ पित्त दोषाचा काही अनुबंध आहे का, तुमची जीवनशैली कशी आहे, ऋतू कोणता आहे, अनुवंशिकता आहे का, अशा अनेक पातळ्यांवर विचार करून मग अस्थिक्षयाच्या चिकित्सेचा आपल्याला विचार करावा लागतो. अस्थिक्षय होण्याचं महत्त्वाचं कारण आणखी एक आहे, ते म्हणजे आहारामध्ये असलेला पोषक द्रव्यांचा अभाव किंवा व्हिटॅमिन डीची कमतरता. तर बोन डेन्सिटी जी आहे तर ती आपण मधून मधून चेक करायला पाहिजे किंवा व्हिटॅमिन डी, calcium लेवल या बघायला पाहिजेत. आणि दुखणं जे आहे तर ते थोडंसं सुरू झाल्यानंतर तात्पुरते उपचार करून अंगावर काढण्यापेक्षा जर आधीच आपण योग्य प्रकारे काळजी घेतली आणि अस्थिधातू बळकट केला तर विकार न वाढण्याची शक्यता असते, मणक्यांच्या सांध्यांच्या तक्रारी निर्माण न होण्याची शक्यता असते. त्यामुळे अस्थिधातूचा क्षय याकडे दुर्लक्ष न करता आपण त्याची वेळेवर योग्य पद्धतीने चिकित्सा करून घ्यायला हवी. आता आपण त्याची कारणं बघूयात की का बरं अस्थिक्षय होतो. सगळ्यात पहिलं कारण तर आहेच आहे की शरीरात पोषक घटकांचा अभाव. कॅल्शियम आपल्या आहारातनं कमी प्रमाणात घेतलं जातं किंवा त्याकडे विशेष लक्ष दिलं जात नाही आणि अस्थिक्षयाची सुरुवात होते. त्याचबरोबर जे आहे तर ते पचन संस्थेच्या तक्रारी. आपण पोषणामध्ये आहारामध्ये कॅल्शियम घेतोय, हाडांना बळकटी देणारा आहार घेतोय, पण जर पचन संस्थाच व्यवस्थित नसेल तर त्याचं ॲब्सॉर्प्शन व्यवस्थित होणार नाही आणि मग हे पोषक घटक जे आहेत तर ते आपल्याला व्यवस्थित मिळणार नाहीत. त्यामुळे पचन संस्था जी आहे ती पण आपली चांगली असायला हवी. आणखी जे एक कारण आहे ते म्हणजे हार्मोन्समधले बदल. थायरॉइड, पॅराथायरॉइड हार्मोन्स आहेत तर त्यांच्या काही विकृती असतील तर त्याच्यामुळे पण कॅल्शियम मेकॅनिझमवर परिणाम होतो आणि हाडांची झीज व्हायला सुरुवात होते. स्त्रियांमध्ये मेनोपॉज नंतर इस्ट्रोजनचं प्रमाण कमी होतं किंवा पुरुषांमध्ये अँड्रोपॉज नंतर टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण कमी व्हायला लागतं आणि तेही एक महत्त्वाचं कारण आहे की ज्यामुळे अस्थिक्षय निर्माण होतो.
आणखी जे आहे तर ते म्हणजे बैठी जीवनशैली. बऱ्याचदा आपल्या हालचाली होत नाही किंवा आपण व्यायामासाठी वेळ काढत नाही आणि मग त्यामुळे जे आहे तर तोही अस्थिक्षय होतो. तर आपण वेट बेअरिंग करतो, वजन उचलतो, स्नायू ताणण्याचे काही व्यायाम करतो किंवा तशा हालचाली करतो, तर अशा जर हालचाली आपण करत असू तर आपलं बोन मास जे आहे तर ते चांगल्या पद्धतीने राहतं. पण हेच जर आपण स्नायू वापरत नाही आहोत, हालचाली करत नाही आहोत आणि नुसतं बसून राहत आहोत तर हळूहळू बोन मास जे आहे तर ते कमी व्हायला लागतं आणि त्याच्यामुळे पण अस्थिक्षय जो आहे तर तो निर्माण होतो. आणखी कुठली कारणं आहेत बरं? तर काही प्रकारची औषधं आहेत ज्याचं आपण दीर्घकाळ सेवन करत आहोत किंवा काही शस्त्रकर्म झालेली आहेत आणि त्यानंतर काही औषधं दिलेली आहेत किंवा कॉर्टिकोस्टिरॉइडसारखी द्रव्य आहेत की ज्यांचं खूप दीर्घकालपर्यंत काही आजारामुळे सेवन झालेलं आहे, तर तेही एक महत्त्वाचं कारण आहे की अस्थिक्षय जो आहे तर तो निर्माण होतो. काही तुमच्या सवयी असतील, तंबाखू सेवन आहे, अल्कोहोल किंवा स्मोकिंगच्या सवयी आहेत, तर त्यामुळे पण कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन जे आहे तर ते व्यवस्थित होत नाही आणि मग अस्थिक्षय व्हायला सुरुवात होते. तर अशी ही वेगवेगळी कारणं आहेत की ज्यामुळे अस्थिक्षय शरीरामध्ये निर्माण होतो. तर आता आपण त्याची लक्षणं बघूया. अस्नस्थितो दाह सदनम दंतकेशन खादिषु असं वाग्भटाचार्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर हाडांमध्ये वेदना व्हायला सुरुवात होते, दात, केस आणि नख यांच्या वेगवेगळ्या तक्रारी ज्या आहेत तर त्या सुरू होतात. तर त्यामध्ये केस गळणं आहे, केस वृक्ष पडणं आहेत, दात हलायला लागतात, दुखायला लागतात, संधिबंध जे आहेत दातांचे ते ढिले व्हायला लागतात, हाडं कुरकुरायला लागतात, शरीरातले सगळे सांधे दुखायला लागतात, पाठीला एक प्रकारचा बाक येतो किंवा तुम्हाला थोडा आघात झाला, पडलं तरी लगेच फ्रॅक्चर होतं. अशा पद्धतीची वेगवेगळी लक्षणं जी आहेत तर ती अस्थिक्षयामध्ये होतात. काही जणांची त्वचा जी आहे ती वृक्ष खरखरीत होते, निस्तेज होते, हे पण एक अस्थिक्षयाचं लक्षण आहे. तर ह्याचे आपण आता उपाय बघूयात की असे वेगवेगळी लक्षणं निर्माण झाल्यानंतर आपण आपली काळजी कशी घ्यायची. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे संपूर्ण शरीराला तेल लावणं. त्यात तिळाचं तेल असेल आणि ते कच्च्या घाणीवरचं असेल तर तिळामध्ये नैसर्गिकरित्या कॅल्शियम असतं आणि ते स्निग्ध असतात, तर ते तेल जे आहे तर ते तुम्ही संपूर्ण शरीराला रोज लावून घेऊ शकतात. अगदीच जमलं नाही तर आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा हे तेल लावायचं आहे. त्याच्यामुळे वातदोष कमी होतो आणि अस्थि जे आहेत त्यांचं पोषण व्हायला मदत मिळते. आहारामध्ये जे आहे तर ते अस्थिला बळकटी देणारे पदार्थ जे आहेत, खजूर आहे, डिंक आहे, खारीक आहे, खजूर आहेत, मखाणे, अळीव, राजगिरा, नाचणी. नाचणी जी आहे ती आयर्न कॅल्शियमनी अतिशय परिपूर्ण आहे, तर ह्यांचा तुमच्या आहारामध्ये तुम्ही समावेश करू शकता. डिंकाच्या लाडूचा तर आपण एक व्हिडिओ केलेलाच आहे. त्याचबरोबर तुम्ही अळीवाचे लाडू किंवा खीर पण घेऊ शकता. भाज्यांमध्ये तुम्ही तांदूळजा, शेवगा या पद्धतीच्या भाज्या आहेत त्यांचं सेवन करू शकतात.
औषधं जी आहेत तर त्यामध्ये काही वनस्पती आहेत, अर्जुन साल आहे, अश्वगंधा, लाक्षा आहे, तर ह्यांचं पण तुम्ही सेवन करू शकता किंवा शंखशक्ती प्रवाळ आहे त्याची जोड देऊ शकतात, परंतु किंवा गंधतेलासारखं द्रव्य आहे ते पण घेऊ शकतात, परंतु त्याआधी वैद्यकीय सल्ला मात्र नक्की घ्यायला पाहिजे. अस्थिपोषक वटीसारखी द्रव्य आहेत तिथं ती पण तुम्ही घेऊ शकतात. आहारातनं जर आहे तर तुम्हाला नैसर्गिकरित्या कॅल्शियम म्हणून तुम्ही चुना जो आहे तर तो निसर्गतःच कॅल्शियम आहे त्याच्यामध्ये, तर विड्याच्या पानाला लावून तुम्ही चुना घेऊ शकता किंवा चुन्यामध्ये पाणी घालून ठेवलं आणि त्याची निवळ जी आहे ती दुधाबरोबर घेतली तरी चालू शकते. दूध हा कॅल्शियमचा एक नैसर्गिक स्रोत आहे, त्यामुळे गाईचं म्हशीचं दूध किंवा दुधापासून बनणारे पदार्थ म्हणजे दही, ताक आहे त्याचंही सेवन तुम्ही करू शकतात. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिकरित्या कॅल्शियम जे आहे तर ते वाढू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन डीचं सेवन. रोज उन्हामध्ये 15, 20, 25 मिनटं तुम्हाला जसा वेळ असेल तसं बसलं तर तुमचं शरीर नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी जे आहे तर ते तयार करतं. तुमच्या पचनसंस्थेच्या जर काही तक्रारी असतील तर त्यावर चिकित्सा घेऊन तुमचं पचन सुधरवलं म्हणजे मग हा जो तुम्ही आहार घेताय तो व्यवस्थित शोषला जाईल. इतर काही आजार झालेले असतील, हार्मोनच्या काही तक्रारी असतील तर त्यासाठीची चिकित्सा करून घेऊन मग नैसर्गिकरित्या कॅल्शियमचं सेवन केल्यानंतर तुमची हाडं जी आहेत तर ती नक्की बळकट होतात. बाह्य उपचारांमध्ये जे आहे तर ते तुम्ही जानुबस्ती म्हणजे गुडघे दुखत असतील तर जानुबस्ती, मान दुखत असेल तर मन्याबस्ती, कंबर दुखत असेल तर कटीबस्ती यासारखे उपचार करून घेऊ शकतात. किंवा पक्वाशयामध्ये दिली जाणारी जी आहे ती गुदबस्ती, त्यामुळेही पक्वाशयातला वात कमी होऊन अस्थींचं पोषण व्हायला मदत मिळते. त्यामुळे बस्तीसारखा उपचार जो आहे तर तो पण तुम्ही करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आहारातनं जे आहे तर ते तुम्ही नैसर्गिकरित्या आहार ठेवून कॅल्शियमची कमतरता भरून ठेवू शकतात. उन्हाचं सेवन केलं, अभ्यंग केलं, हे असे अनेक उपचारांनी जे आहे तर ते तुम्ही तुमचा अस्थिधातू जो आहे तो बळकट करून ठेवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला काही स्मोकिंगसारख्या सवयी असतील तर त्या सोडून द्यायच्या आहेत आणि व्यायामाची चांगली सवय लावून घ्यायची आहे. त्यामध्ये स्ट्रेंथ ट्रेनिंग, वेट ट्रेनिंग, हा स्नायू जे आहेत त्यांचं ताणणं, धावणं, चालणं, जे तुम्हाला जमत असेल तो व्यायाम तुम्ही जो आहे तो केला गेला पाहिजे. त्यामुळे बोन मास जे आहे ते राखायला मदत मिळते आणि तुमचे हाडं जी आहेत तर ती बळकट राहतात. मांसाहारी लोक आहेत ते बोन सूप सारखे पदार्थ आहेत ते पण आहारामध्ये त्यांचा समावेश करून घेऊ शकतात. तर ह्या पद्धतीने तुम्ही आहार विहाराचं आचरण केलं आणि तुमची हाडांची बळकटी जी आहे ती करण्याचा प्रयत्न केला तर सांध्यांच्या तक्रारी तुम्हाला निर्माण होणार नाहीत आणि तुमची हाडं जी आहेत ती चांगली बळकट राहतील. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.